Hotel Sawai Malhar family restaurant bar व banquet hall, AC non AC, अस्सल मराठमोळं, ग्राहकांच्या पसंतीस पडलेलं मुंबई नाशिक महामार्गावरील एकमेव ठिकाण. लग्न समारंभ, साखरपुडा, वाढदिवस, सेवानिवृत्ती तसेच विविध कार्यक्रमांसाठी उत्तम ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथेच संपतो. नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया secular पक्षाच्या वतीने आयुष्यमान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजना आपले सरकार कार्यालय सुरू. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया secular आणि श्री गणेश कृपा एंटरप्राइजेस यांच्या संयुक्त विद्यमाने आयुष्यमान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजना आपले सरकार या कार्यालयाचे उद्घाटन आज दुपारी 1 वाजता रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया secular जनसंपर्क कार्यालय, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, शास्त्री कॉलनी हस्ते करण्यात आले. या कार्यक्रमाची सुरुवात आपले आदर्श कुळवाडी भूषण रयतेचे राजे यांच्या प्रतिमांची प्रतिष्ठापना करून करण्यात आली. या प्रसंगी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया secular Maharashtra प्रदेश संघटक गुरुनाथ गायकवाड यांच्यासह शहापूर तालुका महासचिव जोसेफ डिसोजा, तालुका संघटक नाना गोसावी, वाशिंद शहर अध्यक्ष नरेंद्र कोचुरे, सरचिटणीस सचिन खरे, खजिनदार महेश भालेराव तसेच श्री गणेश कृपा एंटरप्राइजेसचे मालक गणेश मोरे, विद्या विनोद घाग आदी उपस्थित होते. या कार्यक्रमात विलास पोपट गरुड यांनी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया secular या पक्षात जाहीर प्रवेश केला.
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आणि श्री गणेश एंटरप्राइजेस यांच्या संयुक्त विद्यमाने हा कार्यक्रमाचं ओपनिंग झालेला आहे. आता या कार्यक्रमाचा मूल उद्देश काय? बऱ्याच दिवसापासून सरांनी एक आम्हाला संधी दिली का आपण एक नाका कामगार असतात, घरेलू महिला कामगार असतात, यांच्यासाठी काही योजना किंवा यामध्ये बेरोजगारी आहे, काही काहींना प्लेसमेंट सर्व्हिस कशा पद्धतीने देता येईल, त्यांना रोजगार उपलब्ध करून कशा पद्धतीने देता येईल, किंवा अशा कारण त्यांना जॉबच नाही आहे, सुशिक्षित लोक आहेत, मुलं आहेत, अशा काही त्यांना रोजगार कसा उपलब्ध करता येईल, किंवा गव्हर्नमेंटच्या काही ज्या योजना असतात त्या कागदोपत्रीच असतात, यांच्या आपल्या मुलापर्यंत जे आदिवासी असतात, अजून कुठल्याही समाजाचे लोक असतील, ज्या काही योजना सरकारच्या असतात त्या त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम आपण या रिपब्लिकन पार्टी ऑफ पक्षाच्या माध्यमातून गुरुनाथ सरांनी आम्हाला एक संधी दिली, तसेच नरेंद्र मोदी वाशिम शहराचे अध्यक्ष यांनी सुद्धा आम्हाला एक संधी दिली आणि संधीचं आम्ही नक्कीच सोनं 100% करणार, याच्या माझ्या तुम्ही 100% देणार आणि पक्षाचा आम्हाला सपोर्ट आहे, गुरुनाथ सर आहेत आपल्या पाठीशी.
आज रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया secular आणि गणेश एंटरप्राइजेसच्या वतीने या ठिकाणी CSC सेंटर बांधकाम कामगार आणि घरेलू महिला कामगारांसाठी ओपन केलंय, काय सांगाल आपण याबाबत?
खूप आनंद होत आहे. आज या सेंटरची संकल्पना आमचे लास्ट 2-3 महिन्यापासून आमचं डिस्कस होत आहे मोरे साहेबांशी आणि ॲक्च्युअली ही गोष्ट पाहिजे, कारण आम्ही जेव्हा बघतो मागच्या 5 वर्षामध्ये भर तालुक्यामध्ये कॅम्प घेतात, परंतु एक कार्यालय कधी पुन्हा शहापूर तालुक्यामध्ये हे कार्यालय नाही आहे. ते कार्यालय आज आमच्यापासून चालू झालं आहे मोरे साहेबांच्या थ्रू. ॲक्च्युली मॅटर काय आहे, आरोग्यविषय, आर्थिक विषय किंवा घरगुती ज्या महिला आहेत त्यांना संरक्षण आरोग्यविषय कसं मिळावं आणि आर्थिक विषयामध्ये कसं मिळावं, हे कार्यालय त्यासाठी उपलब्ध झालं, म्हणून मी खूप खूप आनंदी आहे. धन्यवाद.
ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.